कालची एक शाळेचं तुम्हाला मी मुद्दाम व्हॉट्सअपला ठेवलं होतं, मी मला 450 लाईक्स आल्या. मॅडम, शाळेमध्ये प्रचंड चिखल होतं, बाळे शाळेमध्ये, केंद्र शाळेमध्ये, आणि जिल्हा परिषदेची मुलं तिथले, मला वाटतं कुणीतरी आलुरे नावांचे गृहस्थ काही मदत केली असो, पण मुलांनी केलेलं परिश्रम ना साहेब खूप कौतुकास्पद. सगळ्या मुलांनी 3-4 तास राबून हे कुठं आलं? 400 लोकांनी मला काय म्हणले, हे मोठ्या मोठ्या शाळेत नाही. घामाचं म्हणतो ना आपण, ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, ज्ञानाचे मंदिर हे, सत्य शिवाहून सुंदर हे, सरस्वतीच्या प्रेमाचे रम्य शुभंकर हे. म्हण चिरा चिरा घडवावा, कीर्तीचा कळस चढवावा, इथे मोलन दामाचे. इथे दामाला महत्व नाही, मोती होतील घामाचे. इथं घाम गाळायचंय, शिक्षकांनी राबायचंय, आणि म्हणून हे राबण्याचं चित्र आहे. तुम्हा सगळ्या मुलांच्या पालकांना मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो. तुम्ही आमच्यावर, आमच्या जिल्हा परिषदेच्या शाळेवरती विश्वास ठेवलात. अजून खूप आव्हान आहेत. मी स्वतः आता सरांना सांगितलं की इथल्या शाळेतल्या मुलांची इंग्रजीची काळजी करू नका. मी इंग्रजीचा एक तज्ज्ञ शिक्षक असल्यामुळे मी इथल्या मुलांचं इंग्रजी माध्यमाच्या शाळांच्या पेक्षाही चांगलं करण्याचा संकल्प मी सरांना दिलेला आहे. ते मी करून दाखवणार आहे साहेब. इंग्रजीमध्ये जी मुलं तयारी होतात ते मी करून दाखवणार आहे. आणि मी तुम्हाला सगळ्यांना वचन देतो, रविवारचा सुद्धा तास मी इथं घेणार आहे. तुम्ही जर पालकांनी जर मुलाला पाठवले तर रविवारी येऊन घ्यायला मला आवडेल. मी रविवारी 2 ते 3 तास इथं नक्की आनंद घेईन. मी तुम्हा सगळ्या मुलांना शुभेच्छा देतो आजच्या या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने. खूप छान दिसायला सगळे आई वडिलांनी एकदा, आईने एकदा नजर काढा, सगळ्या आयांनी. तुमच्या मालकांचं कौतुक असेल तुम्हाला, आले आले हे आले आले आले, अगं बाई आले आले आले, पण हे लेकरू आल्याचा आनंद वेगळा आहे. तुमची प्रॉपर्टी काय खरं आहे, तुमचा बंगला आहे का, पत्र्याची खोली आहे का, ते गळतंय का, हे महत्वाचं नाही. लाख मोलाची लेकरं तुमच्या समोर आहेत. अनेकांना या पृथ्वीवरती लेकरं नाहीत, कोणाला अपंग आहेत, कोणाला हात नाही, कोणाला पाय नाही. सोन्यासारखी लेकरं आपल्याला दिलीत. ही लेकरं आपण जपूया, लेकरांना मोठं करूया. हा देश खूप चांगला आहे, खूप गोरगरिबांना एकमेकाला मदत करणारा, कष्ट करणाऱ्यांचा देश आहे. पण दुर्दैवाने आता वेगळं आहे, ज्याच्याकडे गाडी, ज्याच्याकडे माडी, त्याला खूप किंमत आहे. आणि आमच्या बहिणी पण सगळं तसंच करायला लागलेत आता. बाजूवालीची साडी 5000 असली की घरी जाऊन भांडण सुरू. तिची 5000 आहे, माझी पण 5000, तिची 3000 आहे, माझे पण. तिच्या घरात सोफा एवढा चांगला आहे, माझ्या घरात पण सोफा भारी पाहिजे. तिचं गंठन 4 तोळ्याचं आहे, माझंही गंठन 4 तोळ्याचं पाहिजे. गंठन महत्वाचं की गंठनचा तो पती महत्वाचा? हे खूप महत्वाचा संस्कार आहे. हे संस्कार जपूया आपण, सुखी होऊया. ज्यांनी निर्माण केलं आपल्याला देवानी, तो देव तुमच्या माझ्या पाठीशी आहे. बाळ्याचा खंडोबा आपल्या पाठीशी आहे, तो सदैव राहावा. तुम्हाला काही संकट येऊ नये तेवढी प्रार्थना करतो. आणि तमाम सगळ्या मान्यवरांचं मनपूर्वक पंचायत समिती शिक्षण विभागाकडून आभार व्यक्त करतो. तुम्ही आपला बहुमोल वेळ इथं दिलात साहेब. म्हणजे कामात व्यस्त असताना सुद्धा या शाळेकडे तुमचे पाय खेचले गेले, आणि म्हणून तुम्हा सगळ्यांना विनम्र असं अभिवादन करतो. आमच्या अध्यक्षांचा विशेष आभार. घरात किती वेळ असते आणि शाळेसाठी किती वेळ देते त्याचं गणित मांडत बसलं तर शाळेसाठी खूप वेळ देतात ते. मला पहिल्या अध्यक्ष अशा भेटल्या की शाळेसाठी वेळ देतात. त्या तेवढ्याच नाही तर त्यांची मुलगी पण, त्यांची कन्या पण शाळेसाठी काहीतरी यूट्यूब बनव, काहीतरी कार्यक्रम करावं, काहीतरी सांस्कृतिक कार्यक्रम. धन्यवाद. बरं झालं, नाही तर घरी लागलं असतं भांडण. साहेब म्हणले असते काय तुझंच कौतुक, माझं नाही का, मी सोडलोय म्हणून तू गेली तिथं शाळेत. छान छान, तुमचंही अभिनंदन, खूप खूप अभिनंदन. एकदा छान टाळ्या वाजवा सगळ्या पाहुण्यांसाठी. Thank you, thank you, thank you.
धन्यवाद साहेब, आपण खूप अनमोल असं मार्गदर्शन केलं आणि.